धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर अर्थातच इतका वेळ या मुशायऱ्याचं संचालन करणारे डॉक्टर अविनाश कासंडे यांना निमंत्रित करतोय त्यांच्या शेरांनी. तिच्या आठवांचा असा पूर येतो, तिच्या आठवांचा असा पूर येतो, हळुवार ओठी असा सूर येतो. आणि अवेळी तिचे भास होतात जेव्हा, अवेळी तिचे भास होतात जेव्हा, धडाडून तेव्हाच हा ऊर येतो. आपली गझल सादर करतायत डॉक्टर अविनाश कासंडे आणि त्यांनी खूप छान सूत्रसंचालन केलेलं आहे. पहिली वेळ असली तरी सुद्धा त्यांनी अत्यंत प्रगल्भ असं सूत्रसंचालन त्यांनी केलेलं आहे. आणि माझी तर अशी इच्छा आहे की बऱ्याच वेळा तुमची आणि माझी अशी भेट व्हावी आणि जिथं मला गझल सादर करायची तिथं तुम्हीच सूत्रसंचालन करावं.
मनस्वी धन्यवाद सर. माझी गझल आपल्यासमोर ठेवण्यापूर्वी पुन्हा मागे सरकतो. एक मतला सुरुवातीस एक मतला दोन शेर आपल्यासमोर ठेवतोय की सखा होऊन माझा तू जरी मज जाळतो दुःखा, सखा होऊन माझा तू जरी मज जाळतो दुःखा, तिची तू भेट आहे रे म्हणूनच पाळतो दुःखा, तिची तू भेट आहे रे म्हणूनच पाळतो दुःखा. जराशी वेल बहरू दे तिच्याही आठवांची तू, जराशी वेल बहरू दे तिच्याही आठवांची तू, बहर येताच आधी का असा चुरगाळतो दुःखा, तिची तू भेट आहे रे म्हणूनच पाळतो दुःखा. आणि एक शेर असा आहे, तुझी ईर्ष्या नसे मजला नसे शत्रुत्वही काही, तुझी ईर्ष्या नसे मजला नसे शत्रुत्वही काही, तुला आपलाच मानुनी असा कुरवाळतो दुःखा, तिची तू भेट आहे रे म्हणूनच पाळतो दुःखा. आणि गझल ठेवतोय, जे खंगले भुकेने भाकर तयास देऊ, घेऊ की पुन्हा केव्हा तरी. जे खंगले भुकेने भाकर तयास देऊ, अंधार दाट जेथे तेथेच दीप ठेवू, अंधार दाट जेथे तेथेच दीप ठेवू. कित्येक पायवाटा शहरास त्या मिळाल्या, कित्येक पायवाटा शहरास त्या मिळाल्या, चल एक सडक आपण गावाकडेच नेऊ, चल एक सडक आपण गावाकडेच नेऊ, अंधार दाट जेथे तेथेच दीप ठेवू. आणि एक शेर असा पहा, अंधार दाटलेला वस्तीत माणसांच्या, अंधार दाटलेला वस्तीत माणसांच्या, चल काजव्या जरासे तेथे फिरून येऊ, अंधार दाट जेथे तेथेच दीप ठेवू. आणि एक शेवटचा शेर सादर करतोय. भगवा निळा आणि हिरवा बाजूस ठेवा आता, भगवा निळा आणि हिरवा बाजूस ठेवा आता, खांद्यावरी तिरंगा आपण खुशीत घेऊ, अंधार दाट जेथे तेथेच दीप ठेवू, अंधार दाट जेथे. धन्यवाद सर.